या आठवड्यामध्ये बिग बॉसच्या घरामध्ये सहा सदस्य नॉमिनेट झालेले होते. त्या म्हणजे वर्षा उसगावकर, आर्या जाधव, वैभव चव्हाण, अभिजित सावंत, अंकिता वालावलकर आणि निक्की तांबोळी. या सहा जणांपैकी आज भाऊच्या धक्क्यावरती कोण जाणार घरातून बाहेर हे जाणून घेऊया या व्हिडिओमध्ये. नमस्कार मंडळी, एंटरटेनमेंट वर्ल्ड यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत. तर मंडळी, या आठवड्यामध्ये भाऊच्या धक्क्यावर कोण जाणार घरातून बाहेर जाणून घेण्या अगोदर चॅनलवर नवीन असल्यास लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. तर मंडळी, भाऊच्या धक्क्यावरती आर्या जाधव तर घराबाहेर गेलेलीच आहे शिक्षेच्या स्वरूपात, परंतु इव्हिक्शनच्या स्वरूपात कोण जाणार घराबाहेर आपण पाहूया. तर मंडळी, ओपनिंग वोटिंग ट्रेंडनुसार वैभव चव्हाणला सर्वात कमी वोट होते आणि या आठवड्यामध्ये वैभव चव्हाण झालेला आहे बिग बॉसच्या घरातून बाहेर. आर्याला तर शिक्षा झालेली आहे, त्यामुळे ती देखील घराबाहेर पडलेलीच आहे, परंतु वैभवला देखील लोकांनी कमी वोट केल्यामुळे तो देखील घरातून एक्झिट घेत आहे. प्रेक्षकांच्या म्हणण्यानुसार वैभव स्वतःचा गेम खेळत नाही, तो फक्त अरबाजच्या तालावरती नाचत असतो, अरबाज म्हणेल तेच करत असतो, त्याचा गेम फक्त अरबाज भोवतीच आहे. त्याच्यामुळेच वैभवला सर्वात कमी वोट होते आणि त्याच परिणामामुळे वैभव घरातून बाहेर गेलेला आहे. तर मंडळी, वैभवच्या या शॉकिंग इव्हिक्शनवरती तुमचं मत काय आहे आम्हाला कमेंटद्वारे नक्कीच सांगा. तसेच बिग बॉस मराठीतील अपडेटसाठी आपल्या चॅनलला पटकन सबस्क्राईब करा. भेटूया अशाच नवीन अपडेटसह एंटरटेनमेंट वर्ल्ड यूट्यूब चॅनलमध्ये. तोपर्यंत धन्यवाद. जय महाराष्ट्र.